परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी श्रीकृष्ण भारती यांनी लिहिलेल्या बैसोनी एकांती करी सोहम ध्यान या लेखाचा भाग पाचवा. तुम्ही कर्मयोगी असा, ज्ञानयोगी असा किंवा भक्तियोगी असा, तुम्ही सक्रिय असा वा निष्क्रिय, तुमची जी विशिष्टता आहे, जो टाईप आहे, त्याच्याशी तुम्ही या सोहम ध्यानाला जोडून टाका. हे सोहम ध्यान निश्चितच साक्षीत्वापर्यंत घेऊन जाईल. ते साक्षीत्व सर्व साक्षी परमात्म्याचंच स्वरूप आहे. ते निर्गुण, निराकार, निर्लेप असून ते तुमच्यातच वसलेलं आहे. कैसा शब्दाविण होतो सोहम ध्वनी, घेई विचारोनी संतांपासी. स्वामी इथं असं सांगतायत की तो शब्दावाचून सतत चालणारा सोहम ध्वनी कसा प्रकट होतो याचं रहस्य जर तुला अनुभवायचं असेल तर तू संतांना म्हणजेच सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. संत सद्गुरूंशिवाय ते तुला कळणार किंवा वळणार नाही, कारण तो ध्वनी अनाहत आहे, परम आहे. म्हणून पंडित, शास्त्री, शिक्षक त्याला प्रकाशित करू शकणार नाहीत, कारण पंडित, शास्त्री वा शिक्षक हा कुठलाही विषय स्पष्ट करताना शब्दांनी सुरुवात करतो आणि शब्दावरच पूर्ण होऊन जातो. सद्गुरूही शब्दांनीच सुरुवात करतो, शब्दाचाच उपयोग करतो, पण गुरु हे जाणीत असतो की शब्द केवळ माध्यम आहे, केवळ भूमिका आहे. सत्य त्यांना देता येत नाही. सीमित शब्दांनी असीमाला प्रकट करता येणार नाही. म्हणून त्यानं जरी शब्दांनी प्रारंभ केला असला तरी तो निशब्दातच पूर्ण होत असतो. शास्त्री, पंडित, शिक्षकात आणि संत सद्गुरूत हा मूलभूत फरक आहे. पंडित शिक्षकाशी आपला जो संबंध असतो तो केवळ बुद्धिगतच असतो, हार्दिक नाही. हृदयाशी शिक्षकाचं काही देणं घेणं नसतं. या उलट संत सद्गुरूंजवळ बुद्धिगत संबंध नव्हे तर हृदयाचा संबंध असतो, हार्दिक असतो. सद्गुरू फक्त तोच असू शकतो की जो त्या गुरुतेला, शून्याला, पूर्णाला उपलब्ध झालेला आहे, ज्यानं त्या साक्षीत्वाला जाणलं आहे. इतकंच नव्हे तर ती त्यातच जगत आहे. जो अशा तऱ्हेनं समाधिस्थ झालेला आहे तोच खरा सद्गुरू संत आहे.
तुमच्या अंतर्यामी असलेला जो शांत ध्वनी आहे, ज्या ध्वनीतून या साऱ्या विश्वाचा जन्म झालेला आहे, त्या मूळ ध्वनीकडे सद्गुरू तुम्हाला वळवीत असतो. त्याची आठवण, त्याचं स्मरण सद्गुरू जागवीत असतो. सद्गुरू सतत तुम्हाला त्या मूळ ध्वनीकडे फेकीत असतो. जो गुरु तुम्हाला बाह्य कर्मकांडात अडकवून टाकतो, खरं तर तो तुमचा शत्रूच असतो, गुरु नव्हे. जो तुम्हाला सतत तुमच्यातच फेकीत असतो तोच खरा आहे. तो सांगत असतो की मला सोड आणि स्वतःत उतरण्याचा प्रयत्न कर. मला धरून बाहेरच थांबू नकोस. माझ्यापासून एवढंच जाणून घे की अंतरात उतरण्याची यात्रा कशी करावी आणि याच्यावर चालू लाग. बाकी सर्व काही विसरून जा. संसार विसर, गुरुलाही विसर, धर्म कर्म ज्ञान अज्ञान सारं सारं विसरून जा. जेव्हा अशी बाहेरची विस्मृती पूर्ण होते तेव्हाच आतील स्मरण जागं होतं. तेव्हाच खरी एकांतातील बैठक साधते आणि आतील सोहमध्वनीचं नामसंकीर्तन ऐकू येऊ लागतं. सद्गुरू तुम्हाला अशाच शब्दाचा जप देतो की जो निःशब्द झाल्यावरच चालू होतो, ऐकू येतो. सद्गुरू आपणाला अशा पूर्णाची गोष्ट सांगतो की जी आपण शून्य झाल्यावरच आपणाला समजते. स्वामी म्हणे जाई संतांसी शरण, तेणे उद्धरण होय तुझे. अशा तऱ्हेनं सद्गुरू संतांना जर शरण गेलं तर द्वैताची झाडणी करून अद्वैत भक्तीचा स्वाद कसा घ्यावा हे कळेल. पण गुरुनं बाहेरून तुम्हाला कितीही समजावून सांगितलं तरी तुम्ही त्या मार्गावर वाटचाल करून त्याला जाणून घेतलं पाहिजे. गुरुच्या नुसत्या सांगण्यानं ते घडणार नाही. त्याच्या वचनांनी, त्याच्या संगसाथीनं एवढंच घडू शकेल की तुम्ही त्याच्याविषयी उत्सुक व्हाल. तुमच्या ठिकाणी त्या सुखाची तहान जागी होईल. तुम्ही मग त्याच्या शोधयात्रेला प्रारंभ कराल. तुमची जिज्ञासा तुम्हाला मुमुक्षू बनवेल. आणि असे सच्चे साधक बनलेत तर साधना करता करता साधू बनून जाल, एवढं निश्चित सांगता येईल. परंतु ते अंतरीचं संकीर्तन, त्या ध्वनीचं काय रूप आहे याविषयी नाही सांगता येणार. त्याची व्याख्या नाही होऊ शकत. कुठलीही परिभाषा त्याला पूर्ण करू शकत नाही. त्या कथण्या नपुसकवाणी, जो भोगी तोची जाणे, तो अनुभव ना अभिव्यक्ती, त्या सांगू न शकला कोणी.
सौभाग्यानं ज्याला अशी खरोखरच सद्गुरू कृपा लाभते त्याचं जीवनच मग बदलून जातं. सोहम ध्यानाविषयीचं त्याचं व्यर्थ ज्ञान होऊन तिथं सार्थ सोहमचा प्रकाश प्रकाशित होतो आणि सतत चाललेली प्रपंचाची वटवट थंडावून तो पूर्णार्थानं मौन होतो आणि मग त्या अथांग शांततेत अंतरात चालू असलेला अत्यंत सूक्ष्म असा सोहमचा ध्वनी तनुमनात भरून उरतो. यातच सारा जीवनोद्धार आहे. याबरोबरच स्वामी श्रीकृष्ण भारती यांनी लिहिलेल्या बैसोनी एकांती करी सोहम ध्यान या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण श्री गंगाधर मोरजे यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंद यांचं स्वरूप आणि ज्ञानदेवांचं आत्मरूप सामाजिक संदर्भ या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.